गुरु का? कारण सगळ्या अवतारांचे, सगळ्या संत महंत प्रेषित जे काही एका पर्टिक्युलर आध्यात्मिक उंचीला पोचतात, तिथं त्यांना भगवानाची दीक्षा घेण्याच्या प- प- पलीकडे जाताच येत नाही.
बरोबर.
सो हे सगळे जे आहेत बरं का, म्हणजे जे अगदी ही सगळी जी काही शृंखला आहे, अगदी वैष्णवी अवतार जे दहा आहेत समजा, यापैकी बहुतांचे गुरु भगवान दत्तात्रय आहेत.
जे विष्णू भगवानचे अवतार आहेत,
म्हणजे इव्हन जे दहा जे दशावतार मानतो आपण बरं का,
बरोबर, जे दशावतार आपण मानतो, ते सुद्धा दत्तगुरूंचे त्यांनी दीक्षा घेतलेली आहे.
जसं समजा भगवान श्री रामाचं नोटेड आहे की गिरनारवरती जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे, भगवान श्री कृष्णाला दर्शन दिलेलं आहे बरं का.
बरोबर.
त्यामुळे या सगळ्या ह्युमन हिस्ट्री जी शेप झाली यांच्या माध्यमातून, ही सगळी भगवान दत्तात्रयांनी इन्फ्लुएन्स केलेली आहे.
बरोबर.
मग यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत जेव्हा भगवान श्री कृष्ण म्हणतात, तेव्हा त्यांच्या मागे त्यांच्या गुरूंची शक्ती जी आहे ती भगवान दत्तात्रयांची शक्ती उभी आहे बरं का.
हम्म हम्म. दत्तात्रयांची शक्ती.
ते वैष्णवी अवतार जरी असले तरी दीक्षा घ्यावी लागते गुरूंकडनं.
बरोबर.
संदीपान.